Hello friends, so welcome to my YouTube channel. तुम्ही कशा आहात? मजेत असाल आणि तर हॅपी राहा. सो आज आपण काय करणार आहोत, मम्मीला आपल्याला मुठ्यांचा कालवण बनवायला सांगणार आहोत आणि ती रेसिपी कशी असते ती मम्मी आपल्याला प्रत्यक्षात बनवून सांगणार आहे. आणि कसं म्हटलं की आता पावसाचे दिवस असतात ते प्रथम आपण काय करतो, मुठ्यांना जातो. मुठ्यांना गेलेली जी व्हिडिओ आहे ती आपल्या चॅनल तुम्हाला बघायला भेटलीच असेल, तुम्ही बघितली असेल नसेल तर आवर्जून बघा. आपण मुठ्यांना गेलेलो आहोत, कसे मुठे पकडले आहेत, काय पकडले आपल्या मित्रमंडळी सकट. आणि आता आपण मुठ्यांचा कालवण बनवण्यासाठी सज्ज होतो. सो let's see, start करूया. ओके,
अजून दे पाणी, चल बाहेर चल.
हे बघा मित्रांनो, मस्तपैकी मम्मीनी
मला तर कुकरच दे.
कुकर नको, कुकर कशाला?
आणि पप्पांनी मुठे काय केलेले आहे,
कुकर आणलं तर नंतर ताई
मग त्यातच ठेवलं
फोडून तोडून ठेवलेले आहेत.
दोन वाटे आणलेले परत.
आणि मम्मी आमची मुठ्या तोडत निवडत आहे, पप्पा जमलेत.
ना.
आणि आमची डोकरी आहे हो, ही बघा, हिने किती पिढ्या बघितल्या आहेत हो तुम्ही,
ते मेरेला तिने दोन पिढ्या बघून तिसऱ्या पिढ्याला लागली.
पिढीला लागले. आता माझी पिढी बघायची बाकी राहिलेली आहे तिला. ओके, हे बघा, सकाळी डोका खाल्लाय बोलते.
का धरून डोका खाल्लाय हा.
आणि मम्मी कशी बघा उत्तम प्रकारे अशी मोठ्या साफ करत आहे.
ए तुका बेबी भरोसा का?
तर काय करणार, गरीब मी माणूस, मला कोण मोबाईल पण घेऊन देत ना.
अरे तुला गरीब कोण म्हणलाय? हा, तोंडात बोट असला तर चावत नाही, चावायला लागलं कचकन जातो.
अरे म्हणजे मला माझ्या डोकरी आईने असं ओळखलाय म्हणा की काय सांगायचं, तुम्ही बघून घ्या आमची डोकरी आई म्हणजे काय एक नक्की. आता तुम्हाला बघायचं आहे, आता एका इशारा कशी बघा काय बोल, आई आजी I love you.
ए बाबू,
ही माझी आई आहे, कशी बोलते I love you हुबुबू बोलते. आणि आता बघा डायमंड लेडी, ए डायमंड लेडी.
ए बबी, ए बबी,
आणि माझ्याशिवाय आईला कोण डायमंड लेडी बोलू शकत नाही, कारण आजीचं नाव आहे
बेबी,
ये आई, त्याची गाडी गाडी काय वर,
हिराबाई. हिराबाई म्हणजे मी खास करून तिला बोलतो डायमंड लेडी.
ए गाडीला चाकण
ते गाडी काय शिव्या देत होती?
अजून काय द्यायचं होती त्याला देत होती शिया.
तूच काय तूच काहीतरी बोलली ना.
मग मी बोलू काय चाललाय रे, तर तुझं गबस.
ये गाडी काय गाडी बोलली तर तू कुठली तरी शिवी सांगले.
हा मग बोलले मी.
चला मित्रांनो, आईची बडबड जाम झालेली आहे.
हा आईची झाले डोके फिरली, डोके आईची डोकी नाही फिरली ना तो बोलतोय.
आता आईची डोकी फिरली आई बोलते. आणि आपण चला जाऊयात आता. मम्मी आता उत्तम प्रकारे, मम्मी म्हणा सांग की तू त्या मुठांसाठी जो पीठ बनवला आहेस त्यामध्ये काय काय तुम्ही टाकलेलं आहेस, म्हणजे काय काय पदार्थ असे मिक्स केले आहेत आणि त्याचा पीठ बनवला आहेस ते मला सांग तू.
हा मी पीठ बनवलेलं आहे. ते तांदूळ भाजलेले आहेत, मूग काळे मूग भाजलेले आहेत, चणा डाळ भाजलेली आहे. ती भाजून मी जातामध्ये दळली आहे. त्या त्या पिठाचं आता मी मोठ्यामध्ये मिश्रण बनवलेलं आहे.
जो मी मिश्रण बनवलेला आहे त्याच्यामध्ये काय काय घेतलंय त्याची मी माहिती सांगते.
आता मम्मी आपल्याला पीठ कसं बनवलं आहे त्याची ती रेसिपी मुठ्यांची काय आहे, कसं बनवलं ते तुम्हाला आता सांगणार आहे. मम्मी स्टार्ट कर बघू.
मी आता मुठे भरायची रेसिपी करत आहे. मुठे भरायचा हा पीठ आहे. हा पीठ मी कसा दळलाय, कसं बनवलंय हे तुम्हाला माहिती देणार आहे. हा मुठ्यांचा पीठ, कच्चे मूग ते भाजले, चणा डाळ भाजली आणि तांदूळ जे भाजलेत ते चांगले भाजून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये किंवा जात्यामध्ये दळून घ्यायचे. हा झाला पीठ. कशामध्ये भरायला, आपल्या मुठ्यामध्ये भरायला. त्याच्यानंतर हा पीठ तयार जो करायचा आपल्याला आहे त्या पिठामध्ये काय टाकायचं ही तुम्हाला माहिती देते मी. त्याच्यामध्ये कांदे किसून टाकायचे, हळद, तिखट, मीठ, मसाला, कांदा, लसूण याची पेस्ट करून टाकलेली आहे, कांदा किसून टाकलेला आहे आणि अशा प्रकारे हा पीठ मळून घेतलेला आहे. हा जो पीठ मी केलेला आहे आणि हे मुठे आपण साफ केलेले आहेत, पूर्ण त्याच्या आतलं घाण वगैरे काढून टाकलेले आहे. आणि हे हा हे जे मी पीठ भरलेलं आहे मुठ्यांचं, असं पीठ भरलेलं आहे, हे भरायचं आणि हे जे पेंदा त्याचा म्हणतात, हा जो पेंदा तो असा लावायचा. हा जो लावला, हा जो पेंदा निघावा नाही म्हणून त्याला आपण जरा दोरा बांधायचं. हा जो दोरा आहे ना हा बांधायचा. कुठे गेला थोडासा टोप, हा जो दोरा आहे ना तो असा बांधायचा. हा झाला आपला मुठ्या तयार. जे हे असे मी सगळे मुठे असे भरून ठेवलेले आहेत. आणि आता हा जो बांधलेला आहे या पद्धतीने हे सगळे मी मुठे असे बांधून घेणार आहे.
मुठ्यांची रेसिपी बनवणार आहोत. मम्मीने आता सुरुवात केलेली आहे. प्रथम त्यामध्ये लसूण फ्राय करायला घेतलेला आहे तेलामध्ये आणि आता पुढचं काय काय करणार आहे ते मम्मी आता आपल्याला व्हिडिओमध्ये सांगेल. मम्मी आता काय काय करणार आहे मला सांग, जसं की कशी कशी करणार?
मी मी आता भरलेले मुठे बनवणार आहे. लसूण, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा एक चमचा दुसरा तिखट, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हिंग, फोडणी थोडीशी अशी ढवळायची.
त्याच्यानंतर हे जे फांगडे आहेत, हे फांगडे जे आहेत त्यांची आधी फोडणी द्यायची. पाणी, त्याच्यानंतर याचं झाकण द्यायचं.
अशा प्रकारे मम्मी उत्तम प्रकारे अशी त्यांची जे फांगडे वगैरे असतात त्यांचे फोडणी वगैरे त्यांची दिलेली आहे. आणि आता मम्मी
आता हे भरलेले मुठे
आता मम्मी भरलेले मोठे त्या कालवणामध्ये टाकत आहे.
ह्याच्यामध्ये टाकायचे,
आणि ती पण मोठे टाकायची एक जी पद्धत असते ती एक वेगळीच असते. की काय माहितीये का, ती मोठे बांधलेले जरी असले तरी ते उकळ येऊन ते फुटले जातात. मग त्याच्यातलं पीठ असतो ते कधी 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 एकदम बाहेर निघलं जातं.
बाहेर निघतं, ते निघू नये म्हणून ते दोऱ्याने बांधायचे. बांधायचे. चवीपुरतं मीठ टाकायचं
आता मम्मीने आपल्याला चवीपुरतं मीठ कसं टाकायचं ते देखील सांगितलेलं आहे.
आणि जे बनवलेलं पीठ आहे ते उरलेलं जे आहे त्याचे मी असे छोटे छोटे मुटके म्हणून केलेले आहे, ते असे करून टाकायचे. त्याच्यामुळे या कालवणाला जी एवढी चव येते ते तुम्ही कधी खाऊन पहा. कालवणाला घट्टपणा पण येतो,
काही जण काय करतात, मोठे यांचा मोठ्यांचा कालवण बनवताना हे पिठाचं जे मिश्रण असतं ते न बनवता डायरेक्ट मोठे मोठ्यांचं कालवण केलं जातं. बरोबर आहे?
बरोबर, पण त्याला ती चव लागत नाही. आताचे जे मुठे आहेत ते जरा काय भरलेले नसतात, ते नुसताच असे बाहेर आलेले असतात. आणि जे श्रावणातले जे मुठे असतात ते त्याला गरवणे बोलतात. म्हणजे लवाचा जो कांदा असतो एवढा तो असा त्याला मुठ्यामध्ये घालायचा आणि त्याला आंबट म्हणून लोणचा किंवा दही ते त्यांच्या त्या बिळामध्ये टाकायचं आणि अशा पद्धतीने ते गरवायचे. म्हणजे ते मोठे चांगले लागतात, भरलेले असतात ते, म्हणजे ते आता खाणं खाण्यासाठी वरती येतात. त्यांच्या बिळाजवळ जे गवत येतं ते खायला ते येतात. आणि आता हे मुठे आहेत हे आता काय एवढं चव नसते, म्हणून ते बनवण्यासाठी हे असे आपण पीठ बनवायचं असतं आणि त्या मुठ्यांच्या भरायचं असतं. आणि नंतर जे भरदा भरलेले मुठे असतात त्याच्यात हे पीठ भरून जमत नाही, त्याला चव नसते ना.
तर आपल्याला मम्मीनी तर आता आपल्याला मम्मी थोडक्यात थोडकी
आता हे थोडक्यात माहिती दिलेली आहे, अशा पद्धतीने तुम्ही पण करा.
आणि जे बाकीचे जे मोठे ते देखील आपण बांधायचे आहेत आणि ते टाकले जाते.
हे बांधायचे नंतर टाकते,
तर आता बघूयात मम्मी काय करणार आहे काय नाही.
त्यांना अजून बांधायचे आहेत,
आणि त्याच्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे, आता आपल्याला मुठ्यांचा कालवण बनवताना काय केलेलं आहे की त्याच्यावरती झाकण दिलेलं आहे, पातेल्यावरती झाकण दिलेलं आहे आणि त्याच्या ताटामध्ये पाणी टाकून त्यामध्ये वाफेवरती आता उकळी उकळीपर्यंत ठेवायचे आहे.
त्यांना दोऱ्याने बांधलेले नव्हते, आता मी ते बांधत आहे आणि थोड्या वेळाने ते मी कालवणामध्ये टाकणार आहे. अशा पद्धतीने मुठ्यांची रेसिपी बनवलेली आहे.
कालवण शिजेपर्यंत आपण वाट बघूयात आणि नंतर आपण कालवण
अशा प्रकारे आपलं मुठ्यांचं कालवण बनवून झालेलं आहे. आवडली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
मित्रांनो, तुम्ही मुठ्यांचं कालवण कसं बनवायचं ते तुम्ही व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात बघितलं असेल आणि मम्मी देखील ते आपल्याला मुठ्यांचं कालवण कसं बनवायचं ते तुम्हाला सांगितलं असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching.